तिरुपतीला जायची मीटिंग आहे आज ऑफिसमध्ये, मग आता भेटूया सगळ्यांना. Good morning, कसे काय आहात?
Good morning.
आता आपल्याला यावर्षी कोणत्या रूटनं जायचं अतुल दादा?
आता आपल्याला
पुणे, सोलापूर, नंतर तुमचं विजापूर.
पण म्हणजे बेंगलोर रोडनं नाही जायचं आता.
नाही जायचं.
बर, मग आता आणि मग मुक्काम आता आपण कुठं करायचं?
बँगलोर रोडला कामं चालू आहेत सगळे.
ओके.
बेळगावपर्यंत, पुण्यापासून कराड, कोल्हापूर, बेळगावपर्यंत.
ओके.
त्यामुळे रूट बदलायचा यावेळी. सोलापूरवरनं जायचं, सोलापूर विजापूर मार्गे चित्रदुर्गाला निघायचं.
आणि मुक्काम तुमकूरलाच करायचा का पुढं जायचं?
तुमकूरपर्यंत पोहोचतो, तेवढंच अंतर आहे, 10-20 किलोमीटर पुढं मागे तेवढंच अंतर.
ओके. आणि मग अतुल,
पण रस्ता एकदम अफलातून आहे. विजापूरपासनं, ॲक्च्युली सोलापूरपासनं पुढे चित्रदुर्गपर्यंत.
पुणे सोलापूर पण रस्ता
हे पुणे सोलापूर पण चांगलाच आहे.
पुणे सोलापूरला जरी ट्रॅफिक असली तरी सोलापूरपासनं चित्रदुर्गपर्यंत 4 गाड्या असतात फक्त तुमच्या आजूबाजूला.
आपल्याला चांगलाच आहे. हां, ओके. आणि सकाळी किती वाजता निघायचं?
4 वाजता निघायचं.
हां,
तरी तिरुपतीला जायची सकाळची पुण्यातनं वेळ ही सकाळी 4च आहे.
बर,
प्रवास लवकर उरकतो त्याच्यामुळं तुमकूरला पोहोचणार आपण कसंही करून
7च्या आधी सुद्धा पोहोचू शकतो, नाश्ता जेवण करून.
आरामशीर.
आणि नवीन रस्ता आहे, छान
प्रवास होईल आपला.
प्रवास होईल.
ओके. गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्रीचा दिवस आहे. सकाळचे 6:30 वाजलेत आणि आज आम्ही निघालो आहोत तिरुपतीला श्री बालाजीचं दर्शन घेण्यासाठी. आणि त्यासाठी यावर्षी आम्ही पुणे सोलापूर मार्गे बिजापूर चित्रदुर्ग मार्गे तिरुपतीला जाणार आहोत. तिथून पुढे श्रीशैल्यम, मग हैदराबाद, रामोजी सिटी आणि मग माणिक प्रभूंचं दर्शन घेऊन गाणगापूर, अक्कलकोट करून सोलापूरला मुक्काम करणार आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी तुळजापूर, पंढरपूर सांगोला मार्गे नरसोबाची वाडी आणि मग पुढे कोल्हापूर देवीचं दर्शन घेऊन पुण्याला येताना वाटेत पालच्या खंडोबाचं दर्शन घेऊन पुण्याला येणार आहोत. आणि ही सगळी यात्रा आमची साधारण 2,500-2,750 किलोमीटरची होईल आणि ही एका आठवड्यात आम्हाला पूर्ण करायची आहे.
आजचा आमचा प्रवास होणार आहे तो तुमकूरपर्यंतचा. तुमकूरला किंवा तुमकूरच्या अलीकडेपर्यंत पोहोचू, तिथं आम्ही मुक्काम करणार आहे आज रात्री आणि उद्या सकाळी तुमकूरमधून निघून आम्ही तिरुपती बालाजीला जाणार आहोत. तिरुपतीमध्ये आम्ही दुपारपर्यंत पोहोचू अशी आमची अपेक्षा आहे आणि श्री बालाजीचं दर्शनाची आम्हाला जी वेळ मिळाली ती रात्री 9 वाजताची आहे, त्यामुळे आम्ही रात्री 8:30-9 वाजता वरती मंदिरात जाणार आहोत. मित्रांनो, आम्ही गेली बरेच वर्ष गाडीने भारतभर प्रवास केलेला आहे आणि या लांब पल्ल्याच्या प्रवासात आमचे जे मित्र आहेत दशरथ धनकुडे यांच्या गाडीतनं आमचा नेहमी प्रवास झालेला आहे. त्यातली सर्वात मोठी ट्रिप म्हणजे पुणे ते लडाख, लेह लडाखची. ती आम्ही गाडी घेऊनच गेलो होतो आणि ती साधारण 6,500-7,000 किलोमीटरची ट्रिप झाली होती. तो पूर्ण प्रवास धनकुडे साहेबांनी एक हाती गाडी चालवली होती, म्हणजे पुणे लडाख पुणे असा आमचा प्रवास झाला होता. यावेळेसचा प्रवास मोठा आहे म्हणून त्यांना आराम देण्यासाठी यावेळेस त्यांना पाठीमागं बसवलं. काय धनकुडे साहेब, कसं वाटतंय मागं बसून?
मस्त. घे इकडे घे, हे राईट घे.
त्यापेक्षा हे बरं आहे ना.
हा, गप्प बस. अरे इकडून कशाला घेतली?
आणि अशा गप्पा मारत मारत आम्ही इंदापूरला सकाळी 9:30 वाजेपर्यंत पोहोचलो. इंदापूर इथं हायवेवर असलेलं देशपांडे व्हेज एक हॉटेल आहे, तिथं आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो. आज महाशिवरात्र होती, सर्वांचाच उपास होता, त्यामुळे उपासाचेच पदार्थ सकाळी खाल्ले आणि मग थोड्या वेळानं इथून बाहेर पडलो ते सोलापूरला जाण्यासाठी.
रिक्षावाला.
रिक्षावाल्याने नेलं नकली मिरची लावून.
शास्त्रशुद्ध पद्धतीनं
हा मग काय, हा असं झालं ते.
जुन्या ट्रिपच्या आठवणींना उजाळा देत आमचा या नवीन ट्रिपचा हा प्रवास सुरू होता आणि असा हा प्रवास करत करत आम्ही सोलापूरपर्यंत दाखल झालो. मित्रांनो, सोलापूरच्या काही किलोमीटर अलीकडे आपल्याला एक्झिट घ्यायचा आहे, जिथं डाव्या हाताला MIT कॉलेजचं कॅम्पस दिसतं आपल्याला आणि तिथून मग वरती आपला प्रवास सुरू होतो तो विजापूरच्या दिशेनं जाण्यासाठी.
आवाज चेक करा गाडीत.
कर्नाटकात एंटर केलंय, गाडीचं PUC काढण्यासाठी एका PUC सेंटरपाशी थांबलोय. आता इथनं PUC certificate घेतो आणि आता इथून आम्ही आता निघतोय तुमकूरच्या दिशेला. मित्रांनो, दुपारचा 1 वाजत आला होता आणि आम्ही आता बिजापूर शहरापाशी पोहोचलो होतो. बिजापूर शहरात आल्याची मोठी खूण म्हणजे दूरवरून दिसणारा गोल गुंबद. गोल गुंबद ही वास्तू आपल्याला साधारण 5-6 किलोमीटर अलीकडूनच दिसायला लागते.
ज्या दिवशी उपास असतो त्या दिवशी भूक जास्त लागते असं म्हणतात आणि त्याचा अनुभव आम्हाला गाडीत येत होता. आम्ही पुण्यातून निघालो त्यावेळेस पाऊण टाकी इंधन गाडीत होतं. इथं येईपर्यंत 425 किलोमीटरचं अंतर कापलं होतं आणि आता इंधन कमी झालं होतं, म्हणून मग इथं गाडीची टाकी फुल केली आणि मग आता चित्रदुर्गच्या दिशेने निघालो. फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा आठवडा होता तरी उन्हाचा तडाखा जाणवत होता, बऱ्यापैकी गरम होत होतं. आणि अशातच वाटेत शहाळी विकणारा हा व्यक्ती दिसल्यावरती इथं शहाळी पिण्यासाठी थांबलो. एक 15-20 मिनिटं इथं थांबल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, साधारण दुपारचे 4 वाजले होते आणि आम्ही आता होसपेट शहर ओलांडत होतो. ज्या मंडळींना हम्पी होसपेटला यायचे ते या मार्गाने येऊ शकतात. याशिवाय ज्यांना रेल्वेनं प्रवास करायचा आहे ती मंडळी देखील पुण्यातून रेल्वेनं होसपेटपर्यंत येऊ शकतात. होसपेट शहर ओलांडून आपण पुढे आल्यावरती आपल्याला असा एक छोटा बोगदा लागतो आणि हा बोगदा ओलांडून आपण बाहेर आल्यावरती उजव्या हाताला एक खूप सुंदर तलाव किंवा पाणलोट क्षेत्र आहे. आम्हाला इथं थांबता आलं नाही, पण आपण जर कधी इथून प्रवास केलात तर आवर्जून थांबा. मित्रांनो, दुपारचे 4:45 वाजत आले होते आणि आसपासच्या परिसरात आम्हाला या अशा पवनचक्क्या दिसायला लागल्या. पवनचक्क्या चित्रदुर्गच्या आसपासच्या डोंगरांवरती भरपूर प्रमाणात आहेत. चित्रदुर्ग आल्याची ही एक चाहूल म्हणा, ही एक खूण आहे. सोलापूरमधनं आलो आपण की आपण असं चित्रदुर्ग शहराच्या अलीकडं इथं येतो आणि हा जो समोर रस्ता दिसतो आपल्याला, इथून आपण वरती जातो आणि डाव्या हाताला वळल्यावरती आपण जातो बेंगलोरच्या दिशेला. मी आता इथं कॉफी घेण्यासाठी एक 10 मिनिटं थांबलोय. काय अतुल दादा, कसं चाललाय प्रवास?
काय हा रस्ता नाही तो. मध्ये मध्ये डुलतो.
मंडळी, सोलापूर ते चित्रदुर्ग साधारण 420 किलोमीटरचं अंतर आहे आणि हे अंतर आम्ही 5.5 5.75 तासात पूर्ण केलं. दुपारी 11:45ला आम्ही सोलापूरमधनं विजयपूर हायवेवरती आलो आणि इथं जेव्हा एक्झिट घेतोय ते आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत.
हा, आत्ता बँगलोरचा पहिला बोर्ड आहे आणि त्याच्या आधी आपल्याला ते ॲरो दाखवला तेवढा, त्याच्या आधी मँगलोरच फक्त दाखवत होतं.
पुणे बेंगलोर हायवे पुण्याकडनं आपण येतो, त्याला आता आपण कनेक्ट होणार.
आपला नेहमीचा का?
चित्रदुर्ग ते तुमकूर हे 133-140 किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आपल्याला साधारण 2 तास लागतात. 5:45 वाजले होते म्हणजे पुढच्या 2 तासात म्हणजे संध्याकाळी 7:45पर्यंत आम्ही तुमकूरमध्ये पोचू असा आमचा अंदाज आहे.
मित्रांनो, आता या 800 किलोमीटरचा एक अनुभव आपल्याला सांगतो. पुणे सोलापूर रस्ता उत्तमच आहे. इंदापूरच्या अलीकडे थोडी काही प्रमाणात कामं सुरू आहेत, तो अपवाद वगळता संपूर्ण रस्ता व्यवस्थित सुंदर आहे. सोलापूर ते चित्रदुर्ग हा महामार्ग देखील उत्तम आहे, काही याच्यात अडचण नाही आहे. तो तर आम्ही 6 तासात, 5.5-6 तासात पूर्ण केला. चित्रदुर्ग ते तुमकूर हा 130 किलोमीटरचा जो पट्टा आहे, 2 तास आम्हाला लागले. हा रस्ता पण उत्तम आहे. म्हणजेच पुणे ते तुमकूरपर्यंतचा प्रवास करण्यासाठी हा रस्ता योग्य आहे. जर आपण पुणे बेंगलोर महामार्गावरनं येण्याचं टाळत असाल तर हा पर्यायी रस्ता आपल्यासाठी चांगला आहे. आणि ही आमची सुंदर अशी रूम टूर केलेला आहे.
किती वेळ आहे अजून?
काल रात्री तुमकूरच्या अलीकडं हायवेवरती आम्ही या कुबेर ग्रँड नावाच्या हॉटेलमध्ये राहिलो होतो. मित्रांनो, आता तुमकूरमधनं निघतोय आम्ही, चाललो आता इथून बेंगलोरच्या आधी डाबसपेठ म्हणून आहे आणि डाबसपेठवरनं तिरुपतीच्या दिशेला जाणार आहे. पुढचा प्रवास कसा होतोय, ब्रेकफास्टला कुठं थांबतो त्याची माहिती देतो तुम्हाला.
रनिंग 790 आणि वर अर्धा किलोमीटर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही दोघांनी किती किलोमीटर, तुम्ही दोघांनी दादा किती किलोमीटर प्रवास केला असेल?
हे चालत नाही म्हणलं.
खूप खूप.
2-2.5 लाख किलोमीटर.
पण मग त्या काळात जेव्हा तुमच्याकडे ते मॅप बीप, आता गुगल तरी नाही, नाही ते दिशा कशी बघायची म्हणजे
त्या पॅटला
ही अशी अशी
रस्ते?
ते ह्याच्या मॅप होता ना.
हो का?
भारताचा नकाशा आहे ना,
हा
हा, बघायचं त्यात.
तर ते एक पुस्तक आम्हाला असं मिळालं होतं बँगलोरला मराठीमधनं.
हा हा
त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेट ते गाव नाही ते अजून आहे माझ्याकडे.
हा.
बर,
ते ती झोळी पण आहे माझी, तशी बॅग आहे लेदरची,
त्याच्यावर जायचं.
अच्छा,
ते तसंच आहे अजून ठेवलेलं. मग त्या ह्याच्यावरती आम्हाला थोडा जरी हात चुकला ना
फोटो आहे.
हा,
तरी 2-3 किलोमीटरवर कळायचं आपण चुकलो दशरथ, परत माग हो कळायचं.
कळायचं कळायचं.
म्हणजे एवढं डिटेल असायचे मॅप मध्ये.
त्या या दिशेवरती आपल्याला कुठल्या दिशेने गाडी गेली पाहिजे याच्यावरतीच फिरायचो आम्ही.
दिशेवर दिशेवर झालं. हा.
पण भरपूर जास्त नाही व्हायचं असं कधी, पण कधीतरी व्हायचं.
हा,
मग ते काय महाराज गाडी वळून परत माग, परत त्या आपण त्या फाट्यावरून इकडे सरळ जायला पाहिजे, आपण दुसरीकडे चाललोय, एवढं पटकन लक्षात यायचं. आता सारखे नाही रस्ते.
नाही नाही, नेपाळमध्ये वरती त्या सगळ्या भागांमध्ये.
हा, होते होते होते.
होते ना.
ते दांडकं टाकायचे प्रत्येक.
ते तर 2 किलोमीटर झाले की ते पोरग उठायचं आणि ते रस्सीने दांडकं खाली घ्यायचं, 2-3 रुपये 5 रुपये द्यायचे, चाललं पुढं.
हा, द्या पैसे. त्यांचं चलन म्हणजे काय आहे, तिथलं
कंटाळा यायचा.
म्हणजे टोल नाकाच का तेव्हाचा?
चलन
हा, टोल नाका, टोल नाका, प्रत्येक गावाचा टोल नाका.
चलन लहान होतं ना त्यांचं. तसं आसामवरून कलकत्त्याला आलो ना, गाडी वेल्डिंग केली आम्ही शेवटी, धाड धाड कसले रोड डेंजर खड्डे.
सिक्युर.
काय झालं होतं तेव्हा गाडीला?
एका बोल्टवर गाडी होती एक दिवस, एक 4 नट बोल्ट पैकी
हा, तिथं मग
हो बाळासाहेब,
3 पडून गेले होते.
तुमकूरपासून एक 14-15 किलोमीटर पुढं आल्यावरती महामार्गाच्या डाव्या हाताला आपल्याला एक जिओचा पेट्रोल पंप दिसतो किंवा जुना रिलायन्सचा पेट्रोल पंप. या पंपाच्या आवारात एक रेस्टॉरंट आहे. खूप सुंदर सकाळचा ब्रेकफास्ट इथं मिळतो. आम्ही बरेच वर्ष इथं ब्रेकफास्ट करून तिरुपतीला जात आहोत आणि म्हणून आजही इथं थांबलो.
इडली वडा मिक्स.
4 5
इडली वडा 5
पाच डीप डीप पाच और
एक एक सेपरेट देना, डीप नाही करना बाकी.
सेपरेट.
हां
हे उपमा आहे की उपमा? हा, एक उपमा एक शिरा लाव, सगळे शेअर करू.
हा चालेल.
बसून राहिला अजून पुढचं म्हण, पुढचं म्हण.
झोप उडाली.
होईल, नाही तर मग रविवारी.
ऐका ना, हे सगळं गाणं बिणं ऐकल्यावर दशरथ मनातल्या मनात काय म्हणलं माहिती का?
मी कमी केले आता जरा.
हा.
काय बाळू पाहिला हरकत नाही राहिला. बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यांदा नेलं, त्याच्यानंतर आम्हाला ते
हे चम्मच चम्मच ला.
उडून आणलं का?
सेपरेट सांगितलं ना.
ठीक आहे ना, 6 जणांचा 1000 रुपये आलंय बिल. ब्रेकफास्ट करून निघालोय आता आम्ही असं. आता नॉनस्टॉप तिरुपतीला जायचा प्लॅन करतोय. कसं होतंय बघू, अपडेट देतो. हे थांबलेत सगळे माझ्यासाठी. Thank you thank you thank you.
थोडंसं पुढे घ्या फक्त.
कोईशक mister Dhankule, any problem?
Okay okay,
Okay ना, नो प्रॉब्लेम?
हा, त्यांना पहिलं विचारा तुम्ही.
हां. मित्रांनो, आपण नेहमी तुमकूरवरनं बेंगलोरमध्ये जातो आणि बेंगलोरमधनं मग तिरुपतीकडे जातो. आता आपल्याला एक नवीन रस्ता मिळालेला आहे. तो आहे तुमकूरच्या पुढे 15 किलोमीटरवर असलेल्या दाबसपेठमधून. दाबसपेठमधनं आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे, म्हणजे महामार्ग सोडायचा आहे, सर्व्हिस रोडनं दाबसपेठच्या गावात यायचं आणि इथून हा नवीन महामार्ग जो सुरू झाला आहे तो थेट आपल्याला कोलारपर्यंत घेऊन जातो आणि इथून तिरुपतीचं अंतर देखील अत्यंत कमी आहे.
तिरुपती 288.
तिरुपती 200 आहे.
मंडळी, इथून थेट आता आपण कोलारपर्यंत जाणार आहोत. या नवीन पूर्ण झालेल्या महामार्गामुळे आता आपला बराच वेळ वाचणार आहे. पूर्वी आपल्याला तुमकूरवरनं बेंगलोरमध्ये जावं लागत असे आणि मग संपूर्ण बेंगलोर शहर ओलांडून पलीकडच्या बाजूला चेन्नई हायवेला लागल्यानंतर मग आपण तिरुपतीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती प्रवास सुरू व्हायचा. आता हे सर्व टाळून आपल्याला दाबसपेठमधनं थेट कोलारपर्यंत पोहोचता येतं. मित्रांनो, वाटेत आम्ही आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या सीमेलागत असलेल्या आंध्र प्रदेशमधल्या एका पंपावरती डिझेल भरण्यासाठी थांबलो. कैसा है लीटर? 90.
8.22.
ये कौन सा एरिया है? आंध्र प्रदेश है.
कर्नाटक आणि आंध्र प्रदेश 8 रुपयाचं.
हो, कर्नाटकमध्ये भरावं कधी पण.
हो, इथे 10 रुपये डिझेल महाग आहे. 10 रुपये म्हणजे कमी नाही.
50 लिटरला आम्हाला 500 रुपये जास्त द्यावे लागले.
द्यावे लागेल.
परत असं करायचं
नाही.
करणार? असं
नाही.
ही चूक करणार का? नाही. त्यामुळे मंडळी, आपणही लक्षात ठेवा, जर आपण गाडी घेऊन जर बालाजीला येणार असाल तिरुपतीला, तर आंध्र प्रदेशपेक्षा कर्नाटक राज्यात इंधन भरावे. थोडा वेळ प्रवास केल्यानंतर आम्ही चित्तूरच्या अलीकडे पोहोचलो आणि चित्तूरच्या अलीकडनं आपल्याला डाव्या हाताला वळायचंय. हा रस्ता सुंदर भव्य रस्ता जातो थेट तिरुपतीपर्यंत. मित्रांनो, तिरुपतीच्या अलीकडे साधारण एक 65-70 किलोमीटर अलीकडे मुख्य महामार्गाच्या डाव्या हाताला काणीपाकम नावाचं एक गाव आहे आणि ह्या गावामध्ये अत्यंत प्राचीन असं श्री सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. हे मंदिर प्राचीन तर आहेच, पण हे स्वयंभू विनायकाचं मंदिर आहे. तरी गर्दी आहे की आज अमावस्या आहे तरी.
कुठे 1 वाजून 30 मिनिटं झालेत. 2 वाजून 30 मिनिटांनी इथून प्रयाण अपेक्षित आहे.
मित्रांनो, मागच्या वर्षी पण आम्ही इथं आलो होतो, श्री गणेशाचं दर्शन घेतलं होतं. त्यावेळेस आम्हाला एक माहिती अशी मिळाली होती की श्री बालाजीचं दर्शन घेण्यापूर्वी इथं या वरद विनायकाला नतमस्तक होऊन याचं दर्शन घेऊन पुढं जायचं असतं. अशी दक्षिण भारतातल्या या भागातली एक मान्यता आहे. इथं असं मोबाईल कॅमेरा ठेवायचं काउंटर पण आहे. गणपती बाप्पा मोरया, गुड दर्शन. दुपारची वेळ होती, गर्दी कमी होती आणि आज अमावस्या होती, त्यामुळं एक अर्ध्या तासात आमचं दर्शन झालं आणि दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. अच्छा माय.
अशा प्रकारे गणपतीचं दर्शन घेऊन बाहेर पडलो आता आम्ही. आता गाडीत बसणार आणि तिरुपतीकडे जाणार. दुपारचे 2:30 वाजले होते. आता इथून आमचा प्रवास सुरू होतोय तो तिरुपतीच्या दिशेनं. तिरुपती इथून 65 किलोमीटर अंतरावरती आहे.
अरे तुला कुठलं गाणं सांगितलं, तू कुठलं गाव होऊन गेलं, अगर तुम होते आपल्याला.
What is this nonsense?
कुठलं आता सांगा ना.
अरे ते वारदात मधलं मागाचं गाणं लागलं तर तू मुझे चाहत कर.
लावलं की वारदातलं.
कणीपाकम ते तिरुपती हे 65 किलोमीटर जरी अंतर असलं, यामध्ये असलेले रस्ते अत्यंत भव्य आणि सुंदर असे हे रस्ते आहेत. मंडळी, बालाजीला आल्यावरती जर तुमचा भक्तनिवास जर वरती तिरुमला डोंगरावर असेल तर तिथं जाण्यासाठीचा हा एक शॉर्टकट रस्ता मी तुम्हाला सांगतोय. आपल्याला तिरुपती शहरामध्ये जायची गरज नाही, त्यासाठी आपल्याला महामार्गावरनं चंद्रगिरी नावाचा एक किल्ला आपल्याला डाव्या हाताला दिसतो आणि त्याच्या पायथ्याला चंद्रगिरी गाव आहे. मुख्य महामार्ग सोडून सर्व्हिस रोडवरनं आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे ते चंद्रगिरी गावामध्ये. आणि चंद्रगिरी गावात जेव्हा आपण पोचतो तिथून सरळ जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला पुन्हा डाव्या हाताला वळायचं आहे. डाव्या हाताला आपल्याला ही भली मोठी अशी ही कमान दिसते आणि इथून आपण थेट गरुड स्वामी चौकात जाऊन पोचतो. गोविंदा.
गोविंदा.
सर्कलला राईट मारा, म्हणजे लेफ्ट घेऊन राईट.
डावीकडनं सरळ.
तेव्हा ती समोरची कमान आहे ना, तिथं जायचं.
त्या कामाने सरळ बुलढाणा.
बघा, हे गरुड स्वामींना सर्कलला हे करायचं.
असं वळसा वळून खाली जायचं तिकडं.
सगळ्या बस इथनं आत जातात आता.
तुला ठेवतात बरं का, आणि ते इथून खालून पायाने वरती घेतात.
हा बरोबर, चला.
बरोबर आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं दुपारी 3:30 वाजता आम्ही तिरुपतीमधल्या बुलढाणा अर्बन बँकेच्या भक्तनिवासापाशी पोहोचलो. आज रात्रीचा मुक्काम आमचा इथंच असणार आहे, पण आमचं दर्शन देखील आज रात्रीच आहे. त्यामुळं आता आवरणार, रात्री जेवण करणार आणि आम्ही श्री बालाजीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, असा होता आमचा हा मागील 2 दिवसांचा प्रवास, पुणे ते तुमकूर, तुमकूर ते तिरुपती. या प्रवासात सोलापूर मार्गे येण्याचे फायदे असलेल्या रस्त्यांची माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे आणि त्याचसोबत बेंगलोरमधनं न येता दाबसपेठ मार्गे कोलारपर्यंतचा जो प्रवास आहे तो सांगण्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर माझी ही माहिती आवडली असेल, हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासात तिरुपती ते श्रीशैलमच्या. Till then, stay happy, stay connected. Thank you.